हा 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 झलक आणि नाद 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 नाही करायचा.
मस्त जोडी बोलतो,
पहिली जोडी. ए छत्री वाले, छत्री बंद करा, छत्री बंद करा. जोडी येते ओंकार आहे. पहिली जोडी झलक आणि मैया.
मस्त जोडी बोलतो,
मित्रांनो, नाद करायचा नाही, टाळ्या वाजल्याच पाहिजे,
मस्त जोडी आहे ना.
मानलं पाहिजे जातीला मित्रांनो.
काय गडबड
मानके आणि सोन्याची जोडी आहे, सोन्यासारखी जोडी आहे मित्रांनो.
नाही, फेल जाणार तिकडला बैल बघ.
रोहित घाणेकरच्या पावलामध्ये सुद्धा ताकद आहे. या ठिकाणी सलामी दिली आहे. धावता जबरदस्त आहे. रोहित मैदानात सुपर हिट वाटतो आणि आज रोहितची सुपर हिट कामगिरी मित्रांनो बघायची आहे. भरकन वळाव पटकन. ओ रोहित, निर्वायचा सुपुत्र रोहितचा नाद काय करा. रोहित बाहेर जोडी जाते. आता मात्र नियंत्रण ठेव. रोहित उठायला पाहिजे, रोहित उठायला पाहिजे. रोहित झेंड्याकडे जोडी निघाली. रोहित, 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 हा हा रोहित कंट्रोल कर. बाळा जोडी हाय बाहेर झालेली आहे. रोहित शिंदे स्वतः कार्तिकी पण मैदानात दाखल झाले मित्रांनो. ही आपल्या काळ्या मातीची जादू आहे. वेळाधिकारी तयार, बैल लावले जात आहेत. तेज तर्रार जाती तयार होत आहे आणि होतो शिंदे. ओंकार, नाद नाही करायचा. बादल, ओ बादल, हा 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 हा, ओंकारचा स्पीड बघा, ओंकारचा वेगवान गती मारा बघा या ठिकाणी गतीची आहे. ओंकार बाहेर कशाला गेला? ओंकार घे आत घे. अडचणीचा प्रवास तुला खूप कठीण जाणार आहे, पण जो कठीण समयात कामास येतो तोच खरा मोठा होतो. वा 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 ओंकार, चल जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. अजूनही संधी आहे तुला, संधी आहे ओंकार, अजूनही जोरात. अडचणीच्या प्रवासात गेला पण मित्रा तुझं. आणि शंकर आहे रत्नागिरी पालीहून आलेली जोडी. या ठिकाणी शंकर, या ठिकाणी सूरजचा नाद करायचा नाही. हा सुंदर झाला मित्रांनो, सूरज जबरदस्त आहे. आता मात्र कंट्रोल घे, घे परशाला आतमध्ये घे. आला शंकर आला, नाद करायचा नाही या ठिकाणी. चल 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 चल, स्पीड वाढायला पाहिजे. ओ शंकर, वा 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 वा. शेवटची गती मात्र धीमी होते, पण या ठिकाणी कमा ठिकाणी आपण पाहतोय पाखरे आणि शंकर, रामू हुमणे, ओंकार हुमणे धावणं धावणार जोडी. ओ शंकर, वा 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 वा, पाखरेचा स्पीड बघा मित्रांनो. रामूची धावणं चालली म्हणजे ते करा रामू. ए मित्रा वळव आणि आता मात्र पळवायला विसरू नको. घे आतमध्ये, घे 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 शंकरला आतमध्ये घे. पाहिजे मित्रा, अजून उठ मित्रा, तुला संधी आहे. या ठिकाणी संधीचं सोनं करायचं असेल तर वार रामू घे वळव. अजून मित्रा संधी आहे तुला, जोड्या खूप कमी आहेत. रामू तुझ्यावर संपूर्ण कार्यक्रमाची या नांगरणी स्पर्धेचं पूर्ण कौशल्याने दाखवताना रामू पुन्हा एकदा तेजानं उठतोय, पुन्हा एकदा त्याच उमेदीनं उठतोय आणि तशाच प्रकारची जोडी हाकण्यासाठी सज्ज होतोय. दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, खूप वेळ घेतोय, बघूया.
हे सुंदर, वा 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 वा, मानक्याचा स्पीड बघा. या जातीचा खरा कसब आहे मित्रांनो. पांढरा बाबा गुरुवांचा हा सुपुत्र आहे मुन्ना. मुन्ना नाद करायचा नाही. हे भावानी क्षेत्र करा, हो काय दिसत नाही. हे मुन्ना वाटोळं केलं. या ठिकाणी जबरदस्त आहे, नाद करायचा नाही या जागीचा. भावा पल्ला मोठा घेतलेला आहे, पण पावलं उचलण्याचं कसब बघा. या ठिकाणी या जागीचं कसब अनोखं आहे, वेगळं आहे आणि त्याच्यामुळे हा ही कला जोपासत असताना मित्रांनो पल्ला कितीही लांब जाऊ द्या, पण फक्त आणि फक्त आपलाच. नुसतं मैदानात चार जोड्यासाठी उतरला परवा वाडा व्यसरांना सिद्धेश दादांनी अकरा हजार रुपये दिले. एक जोडी सुटली या ठिकाणी बघूया, अप्रतिम धावणारी जोडी आहे या ठिकाणी. ही जोडी माहिती आहे, बघूया. बंदा करा, बंद करा.
अरे अरे गेली.
हो भावाने जोडी बाद झालेली आहे, जोडी बाद झालेली आहे. या ठिकाणी जोडी बाद होते
असं वाटतंय. बैल सुंदर उभी राहिले. माझ्या साळकेंचं आणि नंद्यादादांचं कौतुक आहे मित्रांनो.
या ठिकाणी इशारा. वा, आता मात्र ओंकारची कमाल आहे. ओंकार, तुझ्या पावलांची जादू आहे, तुझा दणखट आपण बघूया, पण जबरदस्त जोडी वळायला पाहिजे. आता मात्र जोडी वळून जबरदस्त पावलायला पाहिजे मित्र. अडचणीकडे जाऊ नको, तुझा लोटना होईल, मला भीती वाटते. या ठिकाणी ओंकार घाणेकरच्या जबरदस्त कौशल्य आहे मित्रांनो. आता मात्र जोरात जोडी हाकायला पाहिजे. अंतिम टप्प्यामध्ये थोडासा हो वेग मंदावतोय, पण बघूया ओंकारचं कौशल्य. दादा, आपी दादा, राकेश दादा, ही सगळी मंडळी जोडी सुटले. सुरेश दादा दादा जोडी सरळ सरसारख्याला सरळ. तुझी पावलं मित्रा उचलले पाहिजे. जबरदस्त पावलांच्या जोरावर यजमान म्हणून तू पळायला पाहिजे मित्र. आता मात्र वळावडी जोरदार. वा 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 वा, झेंड्याला घासी देणारी जोडी. हे पुष्पा, आहा हा हा, नाद करायचा नाही. सुरेश जोड जागी. आहा, सर्जा पुष्पाची दमदार जोडी. पंचवीस पन्नास.
जास्त मुरगटायची नाही, जास्त मुदलायची नाही म्हणतात, मुदलायची नाही.
आज जोडी सुटते. वा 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 वा, हे रोशन बाबा, तुझं नाव रोशन करायला पाहिजे.
गेली गेली गेली.
तुझ्या नावात ऋतू पण आहे आणि रोशन पण आहे. दोन्ही बाजू आहे. हे कॉम्बिनेशन कसं राखायचं, हा ताळमेळ कसा राखायचा तो बाबा तू ठरव. आणि आज या ठिकाणी मित्र सांगतो, मानसीवाल्यांचा मान झाली पण मी म्हणतो मान
त्यांच्या जोडीला मदत करण्यासाठी.
हा सुट्टी जातो ही जोडी. हा रुपया बघा, अरे खातो काय हा शोध लागेल. हा बाबा रुपया किर्दोळकर काय खातो, पण दमदार जोडी आणतो. या जोडीवाल्याचं कौशल्य आहे मित्रांनो. या जोडीवाल्याचं नाद करायचा अप्रतिम जोडी हाणतो आता मात्र जोरात जाऊ दे. अर्णव सचिन हरेकर नावानं धावणारी जोडी. पाय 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 पाय. शाबास हे राजा. आता मात्र थोडासा अडचणीचा प्रवास या ठिकाणी अनुभवतोय. राया आणि बारक्याची जोडी. अंकित ओकटे स्वतः जातीय घरचा साज पळवण्यासाठी जबरदस्त जोडी. या जोडीचं वैशिष्ट्य सांगतो मित्रांनो, झेंड्या सरशी जर जोडी गेली तर जोडी नंबरात पीठ आहे. मागच्या वर्षाचं कासल्याचं मैदान. बाहेर आणू नको अंकित, बाहेर आणू नको, घे आतमध्ये. इकडे काय पानं ठेवली का काय? बैल उतरलाय, बैलाला सांभाळून घ्या, बैलाला सांभाळून घ्या मित्रांनो. स्पर्धा अनेक होणार आहेत, बैलाला गोविंदाबाई शिट्टी वाजवली. हे चल जाऊ दे सरळ. सुतार स्वप्नील सुतार चल समोर जाऊ दे. झेंड्याकडे नको मित्रा, तो झेंड्याकडे नको, स्वप्नील जाऊ दे सरळ. स्वप्नील हा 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 स्वप्नीलचं काहीतरी वेगळंच मन आहे मित्रांनो, कारण जोडी अडखळत चालली होती पण तरी सुद्धा या मित्रांना चांगली जोडी नेण्याचा प्रयत्न केलाय. आता जोरात येऊ दे मित्रा, तुझं नाव आज या ठिकाणी रोशन करायचं असेल. चिखलात पडू नको, चिखलात पडू नको, तुला शपथ आहे. पावलं जोरदार उचलायला पाहिजे. आला ना बाबा, दुडू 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 आला. वा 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 वा. हा शेवटपर्यंत चांगला दम काढलाय. हरले. वा वा, या जातीचं कौशल्य बघा मित्रांनो, पाऊल बघा त्याचं. अकरा नंबर जर्सी परिधान केला नाही, बैल कसे हाकायचे बघा. अहो बाहेर कुठे नेतो?
जोडी बाहेर जोडी चालते, जोडी डायरेक्ट रस्त्यान बाहेर गेली.
ही लासगावची जोडी होती पण खेरशेतचा जॅकी आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट पुनर्वसन मध्ये जोडी असू द्या. याचं कौशल्य याचा पावलांचा दणकट सांगून जातो. हो छोटा शंभो, हे शंभो नाद करायचा नाही. ही जोडी सरळ जाऊन सरळ आणायचे. निश्चितच आता मात्र ताकद दाखवतो राम होमरे. बाबा जोडी नियंत्रण कर, वळा वळा रामो, अजून ही संधी आहे, वेळ गेलेली नाहीये. वळून जोरात आण आणि आता मात्र जोरात पळाव. चित्रीकरण होत आहे ड्रोनद्वारे मित्रांनो. अराफत बाईंच्या रूपानं या ठिकाणी मात्र दमदार जोडी हाणली जाते. अखेरकार राम होमडेचं कौशल्य पणाला लागले जात आहे मित्रांनो. पण मामानो आता त्यांना सांगून काय फायदा नाही. हा जोडी सुटते बाबल्याची जोडीचा जागी आहे मित्रांनो, जोडी कंट्रोल करणार बाबल्याला नाद करायचा ना. बाबल्या पुढे जबरदस्त जोडी. बुलेट, ए बुलेट, बुलेट गेला कुठे? आता बघा पवन आला, पवन म्हणजे वारा. बुलेट नाही ऐकायचा या ठिकाणी बाबल्या.
अडचणीचा प्रवास अनुभवतोय, पण निश्चितच या ठिकाणी बघूया पवनचा कोला बघा, जबरदस्त पवनचा नाद करायचा नाही, पण बाबल्याला गेलाच कुठं. हा आता भावानो या पहिल्याच मैदानावर पाचवा नंबर मुरडवला सुद्धा पाचवा क्रमांक पटकावला. त्याच तालुदादांची जोडी मैदानावर येते. स्वतः त्यांचा सुपुत्र ओम्या एका बाजूला, जोडी सुटते, थोडीशी उशिरा सुट्टी झाली ओम्या करून, पण ही जोडी जबरदस्त आहे. हे पळू दे, पळू दे, जोरात पळायला पाहिजे. महाकाळला घे आतमध्ये, आता जोरात पळ मित्रा. या ठिकाणी जोरात जोडी यायला पाहिजे. उशीर होतोय, विलंब होता कामा नये. अप्रतिम धावणारी जोडी आहे. स्पीड मात्र वाढायला पाहिजे, वेग मंदावायला नको आहे. वेळ होतोय, वेळ होतोय मित्रा. जोरात राजाला घे, राजाला घे. एक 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 एक. वा,
कोण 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 राहिलं?
स्वतः संतोष दादा आली जोडीची सुट्टी करण्यासाठी या ठिकाणी दीपेश दादा जाऊ दे जोडी. वा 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 वा, कालचं मैदान जिंकलं होतं. अशी संधी आहे मित्रा. या संधीचं जर सोनं करायचं असेल तर छोटा दीपेश. हो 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 हो, दीपेश जे व्हायला नाही पाहिजे तेच घडलं मित्रांनो. पण बैलाला मानलं पाहिजे. आलिमकरांची जोडी आहे, शिंदेकरीची जोडी आहे. बावाचा झाला लोडणार तरी बैल बाबा ओढणार. या ठिकाणी बैल ओढणार पण बाबा उठणार कधी? हा छोटासा आहे दीपेश म्हणून, नाही तर बैलांनी बघा सहज त्याला ओढत आणला. मित्रांनो किती वेळ घेऊ द्या, आलिमची जोडी आहे, पाप करायची नाही. शिंदेकरीची जोडी आहे. पुन्हा एकदा नव्या ताकदीनं उठतोय आणि मैदान पार करतोय. मोठं नाव पुन्हा. आहाहा, नाद करायचा नाही. बैल कसा पळायला पाहिजे या तालुक्यातला मुन्ना. सगळ्या क्षेत्रामध्ये मुन्नाचं नाव आहे मित्रांनो. चालू मोसमामधला एक जबरदस्त हाकणारा हा जाकी आहे. जोडी कोणती असू द्या, ज्या जोडीवर वेगळं कौशल्य पणाला लावतो. हो हो मित्रांनो, या ठिकाणी थोडासा रस्सीखेच होतोय. भारत पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीनं पुन्हा थोडासा कमी पडतोय आतला. बघूया. अठ्ठावीस नव्वद किती? अठ्ठावीस. वा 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 वा, या जोडीचा नाद करा जरा मित्रांनो. जाऊ दे जोडी, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. कुठं गेली, कुठं गेली? अरे आता जोडी पास झालेली आहे. तिकडे करू दे जोरात. घरचा साज आहे, सागर आहे, एका बाजूला सुंदर आहे आणि तुझं हे मैदान झेरेशेठ यांचं मैदान सुंदर आहे. हा सुंदर किती सावकाश जाऊ दे, बाद करायचं नाही मित्रा. चला विजयदादांची जोडी, विजयदादा ट्रॅक बदला, त्या बाजूला तुमची जोडी कधी येते वाट बघूया. येणार जोडी, येणार, शंभर टक्के येणार. या मित्राचं कौतुक आहे. आता अडचणीचा प्रवास हा मित्र कसा पार करतो बघूया. प्रणयचं कौतुक आहे. बहुतेक पल्ला एक मिनिटाच्या वरती जाणार, पण या मित्राचं.